आमच्या लाडक्या बहिणींना तुम्ही सांगितलं होतं एकवीसशे रुपये देऊ, बोलले होते का नव्हते? ठीक आहे, सत्ता आल्यानंतर काही लोक म्हणतात मी बोललोच नाही. अहो बोललो नाही, आम्हाला व्हिडिओ आहेत आमच्याकडे. आणि त्यातून फक्त हे काय खातायत तर मलिदा खातायत. आमच्या माता भगिनीला जे पंधराशे वरून तुम्हाला एकवीसशे रुपये तिथं महिन्याला द्यायचे ते देण्यासाठी पैसा नाही. आमच्या युवांना नोकऱ्या देण्यासाठी तुम्हाला तिथं तुम्ही प्रयत्न करत नाही. जे एका बाजूला भ्रष्टाचार हा सुसाट चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला कोण अडचणीत आले तर गरीब लोक अडचणीत आले, सामान्य लोक ही अडचणीत आलेली आहेत. सत्तेचा माज त्या ठिकाणी असेल, नाही तर त्यांना जर वरून राजकीय कोणीतरी दबाव आणत असेल आणि त्या दबावाच्या अंतर्गत गरीबावर अन्याय होत असेल तर तो अन्याय आम्ही सहन करणार नाही. आपण मराठी भाषेच्या बाजूने उभा राहतो. एक खासदार दिल्लीचा दुबे नावाचा, तो आपल्या मराठी भाषेच्या विरोधात बोलला, मराठी संस्कृतीच्या विरोधात बोलला. जर या पवित्र भूमीमध्ये, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये तो खासदार जर आला तर आम्ही त्यांना सोडणार नाही. पण काल परवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय केलं, असं सांगितलं की जर हे दुबे जर महाराष्ट्रामध्ये आलं तर आम्ही त्यांचं स्वागत करू आणि आम्ही पोलीस प्रोटेक्शन देऊ. मग हे जे लोक पळून गेलेत, निष्ठेला सोडून गेलेत, त्यांना दोन पर्याय समोर राहील. काय ते पर्याय? एक भाजपमध्ये मध्ये विलीन व्हायचं आणि दुसरा पर्याय असा राहणार की त्यांच्या सीटवर परत एकदा इलेक्शन लागणार. जेव्हा विधानसभा इलेक्शन होतं, शेतकऱ्यांना काय सांगितलं होतं? काय माफ करू आम्ही, काय माफ करू? अहो या महाराष्ट्रामध्ये आज शेतकऱ्याचे एकतीस हजार कोटी थकीत आहेत. नाही या शेतकऱ्याला पैसे देता येत, त्यांच्या पिकाला तिथं भाव मिळत नाही. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ऊस केला जातो, पण काही लोक सोयाबीन करतात असं मला कळालंय, बरोबर आहे का नाही? काय सोयाबीनचा भाव किती आहे? चार हजार अडतीसशे मध्ये तर पस्तीसशे ला गेला होता. आणि सरकार काय म्हणते, आम्ही कितीला घेणार? अठ्ठेचाळीसशे रुपये. आम्ही आम्ही अधिवेशनामध्ये आम्ही प्रश्न विचारले, अहो सोयाबीनचे शेतकरी आज अडचणीत आहेत. पन्नास लाख टन सोयाबीन या महाराष्ट्रामध्ये उत्पादित झालं, तुम्ही दहा लाख घेतलं असलं तरी चार चाळीस लाख टन जे सोयाबीन या महाराष्ट्रामध्ये आमच्या शेतकरी उत्पादित केलं त्याला भावाचं काय? नाही उत्तर देता आलं या सरकारला, थातूर मातूर उत्तर दिलं. अहो आम्ही दहा लाख टन घेतलं. अहो तुम्ही साधं गणित जर काढलं ना, हे जे चाळीस लाख टन तुमच्या शेतामध्ये पिकलेलं जे सोयाबीन सरकारने जे अठ्ठेचाळीस रुपयाला घेतलं नाही ते तुम्हाला अडतीसशे पस्तीसशे रुपयाला विकावं लागलं. या महाराष्ट्रामध्ये एका वर्षामध्ये या सोयाबीन उत्पादक शेतकरीचं किती किती नुकसान झालं? सव्वीस हजार कोटी रुपये. सव्वीस हजार कोटी हे शेतकरी सोयाबीन शेतकऱ्याचं नुकसान तिथं झालं. तसंच कपाशीचं हे कुठेतरी बावीस हजार कोटीचं झालं. कांदा उत्पादक शेतकऱ्याचे सहा हजार कोटीचं एका वर्षात नुकसान झालं.
जीएसटीच्या बाबतीत सुद्धा जर बोलायचं झालं तर या सरकारने सांगितलं होतं, आमचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर तुम्ही खतावर जो जीएसटी देता त्याचा पन्नास टक्के परतावा आम्ही आमच्या शेतकऱ्याला तिथं देऊ. दिला का तुम्हाला परतावा? प्रत्येक शेतकऱ्याला कमीत कमी दहा हजार रुपयाचा परतावा तिथं मिळू शकला असता. दिला का परतावा? म्हणजे कर्जमाफी केलं नाही, आमच्या भावाला तुम्ही, आमच्या उत्पादनाला तुम्ही भाव दिला नाही, आम्हाला जीएसटीचा परतावा तुम्ही तिथं दिला नाही. आमच्या लाडक्या बहिणींना तुम्ही सांगितलं होतं एकवीसशे रुपये देऊ, बोलले होते का नव्हते? ठीक आहे, सत्ता आल्यानंतर काही लोक म्हणतात मी बोललोच नाही. अहो बोललो नाही, आम्हाला व्हिडिओ आहेत आमच्याकडे, आणि तुमचं जे काही जाहीरनामा होता तो सुद्धा आमच्याकडे आहे. अहो भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलं होतं एकवीसशे रुपये प्रति महिना आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना तिथं देऊ. दिले का? ते पंधराशे रुपये जे पूर्वी ऍडव्हान्स मध्ये तीन तीन महिने आधी ऍडव्हान्स मध्ये येत होता, आता कधीतरी वाट बघावी लागते आणि भीती धाकधूक वाटते, बंद होईल का काय. जेव्हा सुरुवात अधिवेशन पहिलं झालं, इलेक्शन झाल्यानंतर आम्ही मुद्दे मांडले. आम्ही म्हणालो अहो हे सरकार टप्प्याटप्प्याने काय करणार की टप्प्याटप्प्याने महिलांना जे अनुदान तिथं दिलं जातं, महिला जे काय दोन कोटी महिलांना तिथं अनुदान तिथं दिलं, टप्प्याटप्प्याने महिलांची नावं ही कमी केली जातील असं आम्ही ठामपणे पहिल्या अधिवेशनात बोललो होतो. आम्ही बोललो होतो पंचवीस लाख महिलांचं नाव कदाचित तुम्ही कमी कराल, आम्हाला उत्तर मंत्री महोदयाने दिलं होतं असं होऊच शकत नाही. आज जर तुम्ही बघितलं तर चोवीस लाख महिलांची नावं त्या लाडक्या बहिणीच्या त्या योजनेतून कमी केली गेलीत. आणि ही फक्त सुरुवात आहे, फक्त जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन पुरतं ते थांबणार आहेत आणि त्यानंतर कदाचित लाडकी बहीण योजनाच पूर्णपणे बंद केली जाईल. हे आम्ही म्हणतोय का? त्यांचे सहा मंत्री बोललेत आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही पैसे देतो म्हणून आमच्याकडे पैसेच राहिले नाहीत. अहो इथले आमदार मंत्री आहेत, पीडब्ल्यूडी चे मंत्री आहेत, त्यांच्या विभागाचं देय किती आहे? एकोणपन्नास हजार कोटी रुपये. नवीन विकास सोडून द्या, उधारीच किती झाली त्यांची? एकोणपन्नास हजार कोटी. आधी हे पैसे द्यावे लागतील, मग नवीन कामं तिथं मंजूर होणार आहेत. अशी आजची परिस्थिती आहे. सांगलीमध्येच एका युवा व्यावसायिकाने, एका कॉन्ट्रॅक्टरनी आत्महत्या केली, पाटील नावाचा, हर्षल पाटील. का आत्महत्या करावं लागली? दीड कोटीचं काम त्या व्यक्तीने तिथं केलं होतं, दीड कोटी रुपयाचं पैसे झाले नाही महिना वर्षभर, पर्याय राहिला नाही, इकडनं पैसा घेतला तिकडनं पैसा घेतला, शेवटी दोन लहान मुलं, एक पत्नी, लहान भाऊ आणि त्या युवा मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टरला काय निर्णय घ्यावा लागला? आत्महत्या करावी लागली, आत्महत्या. आणि हा जेव्हा आम्ही मुद्दा मांडला तेव्हा सरकार काय म्हणते, तो कॉन्ट्रॅक्टर नव्हताच. अहो तो कॉन्ट्रॅक्टर नसला तरी तो सब कॉन्ट्रॅक्टर होता. आणि कशामुळे पैसा थकला? कारण का तुम्ही सोळा हजार कोटी जल जीवन मिशनचे तिथं दिले नाही, म्हणून तिथं एका तिथं असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरने आत्महत्या केली. पीडब्ल्यूडीची कामं एकोणपन्नास हजार कोटी, ग्राम विकासची साडेसहा हजार कोटी, टोटल जर आपण केली तर एकूण नव्वद हजार कोटी रुपये अजून देय रक्कम ही एक लाख कॉन्ट्रॅक्टरची बाकी आहे.
त्यामुळे नवीन कामं ही दिली जातील, त्याला पैसा येऊ शकत नाही, कारण का या सरकारकडे दुर्दैवाने पैसाच नाही. त्यामुळे तुम्हाला दिलेला शब्द कर्जमाफीचा, लाडक्या बहिणींचा, युवाला नोकऱ्यांचा, त्यांनी काय केलं तर ही थकबाकी ठेवलीच, पण त्यांनी मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट हे रस्त्याचे त्या ठिकाणी दिले आणि त्यातून फक्त हे काय खातायत तर मलिदा खातायत. म्हणजे पाच वर्ष झाली की सहा महिने यायचा आधी हातात पैसा द्यायचा, तुमचं मत, तुमचं स्वाभिमान तिथं विकत घ्यायचं आणि नंतर तुमच्याकडे बघून बघायचं सुद्धा नाही. अशी परिस्थिती आणि अशी नवीन स्टाईल या महाराष्ट्रामध्ये तिथं सुरू आहे. आमच्या माता भगिनीला जे पंधराशे वरून तुम्हाला एकवीसशे रुपये तिथं महिन्याला द्यायचे ते देण्यासाठी पैसा नाही. आमच्या युवांना नोकऱ्या देण्यासाठी तुम्हाला तिथं तुम्ही प्रयत्न करत नाही. आमच्या विद्यार्थ्यांना वेळेवर स्कॉलरशिप देण्यासाठी तुमच्याकडे पैसा नाही. म्हणजे एका बाजूला भ्रष्टाचार हा सुसाट चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला कोण अडचणीत आलंय तर गरीब लोक अडचणीत आले, सामान्य लोक ही अडचणीत आलेली आहेत. हे विषय लोकांसमोर आणणं अतिशय महत्वाचं आहे. अहो, हे आपला जो हक्क आहे तो हक्क सुद्धा दाबण्याचा काल प्रयत्न होत आहे. काल पुण्यामध्ये मी गेलो होतो, तीन महिला, तीन मुली एस सी समाजाच्या, मातंग समाजाच्या महिली मुली, त्यांच्यावर एक अन्याय झाला. पोलिसांनी त्यांना शिवीगाळ केली, जातीवाचक त्या ठिकाणी बोललं गेलं, त्यांना पोलीस स्टेशनला आणून मारलं. त्यांचं काहीच घेणं देणं नव्हतं, विषय वेगळाच होता, या मुलींना काही माहित नव्हतं, पण काय हे केलं आपल्याला काय सांगता येणार नाही. काल रात्री नऊ वाजता मी तिथं गेलो आणि त्या महिला सकाळी आठ वाजल्यापासून सीपी ऑफिसला पुण्यामध्ये बसल्या होत्या. नऊला मी गेलो, नऊ पासून रात्री तीन, पहाटे, आज सकाळी पहाटे तीन वाजेपर्यंत मी तिथं होतो आणि अनेक सामाजिक कार्यकर्ते तिथे होते. का? कारण का त्यांना दिलेला हक्क त्यांना वापरता येत नव्हता. तिथं त्यांच्यासाठी त्यांना लढा लढावा लागला, तरी त्यांना तिथं तो अधिकार मिळालेला नाही. मग त्यांचा तो अधिकार असताना फक्त त्या दलित समाजाचे आहेत म्हणून जर त्यांना तुम्ही शिवीगाळ करणार असाल, आम्ही त्यांच्याबरोबर राहिलो, कारण आम्हाला संविधानाने सांगितलंय, संतांनी सांगितलंय, आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी सांगितलंय, कुठलाही समाज बघायचा नाही, फक्त माणुसकी बघायची आणि ते जर अडचणीत असेल तर त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहायचं. आणि हीच भूमिका काल आम्ही सर्वजण तिथं घेत होतो आणि भाजपचे कार्यकर्ते तिथं काय बोलायला लागले, कसला संविधान, कसला हक्क, आम्ही पोलीस प्रशासनाबरोबर. मी तुम्हा सर्वांना विचारतो, जर तुम्ही पोलीस स्टेशनला गेला तर काही अधिकारी चांगलेत, पण बहुतांश वेळेस आपण जेव्हा तिथं जातो, सामान्य व्यक्ती म्हणून जातो, तुम्हाला लगेचच्या लगेच तिथं न्याय मिळतो का? मिळतो का तुम्हाला? एखादा कार्यकर्ता जर या सरकारच्या विरोधात जेव्हा बोलतो, लगेचच्या लगेच त्याच्यावर तिथं कारवाई होती. पण सत्तेतला एखादा नेत्याचा मुलगा नाही तर त्याचा नातेवाईक नाही तर त्याचा कार्यकर्ता जेव्हा बोलतो तिथं काय होतं का? मग का हा भेदभाव? एखादा चांगला पत्रकार जर विचाराच्या बाजूने लिहितो पण या सरकारच्या विरोधात लिहितो, त्याला नोटीस येते.
आणि मग अशा पद्धतीने जर पोलीस राजकीय दबावाच्या अंतर्गत काम करणार असेल तर हे आम्हाला चालणार नाही, हे आम्ही खपवून घेणार नाही. आणि मी इथं सांगतो, आमच्या कार्यकर्त्यांना सांगतो, शशिकांत शिंदे साहेबांनी सांगितले, पवार साहेबांनी सांगितले, उद्या जाऊन जर पोलीस स्टेशनला आपण गेलो आणि तिथं गेल्यानंतर गरिबाची बाजू मांडत असताना जर एखाद्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला असेल आणि तिथं असणारा पोलीस अधिकारी जर उंच आवाजात बोलत असेल तर त्याला काय म्हणायचं, काय म्हणायचं? कारण का ते पोलीस प्रशासनामध्ये असणारे लोक हे आपल्या सेवेसाठी आहेत, पण सेवा करण्याऐवजी जर सत्तेचा माज त्या ठिकाणी असेल, नाही तर त्यांना जर वरून राजकीय कुणीतरी दबाव आणत असेल आणि त्या दबावाच्या अंतर्गत गरिबावर अन्याय होत असेल तर तो अन्याय आम्ही सहन करणार नाही. अशा पद्धतीने येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना काम करायचे, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. जेव्हा केव्हा कुठेही अन्याय होतोय त्या अन्यायाच्या विरोधात आपल्या सर्वांना खांद्याला खांदा लावून तिथं उभा राहायचंय. आणि हे जे राजकारण काही लोक करतायत, आपण मराठी भाषेच्या बाजूने उभा राहतो. एक खासदार दिल्लीचा दुबे नावाचा, तो आपल्या मराठी भाषेच्या विरोधात बोलला, मराठी संस्कृतीच्या विरोधात बोलला, आपण त्याचा विरोध केला, आपण लगेचच्या लगेच त्यांच्या विरोधात स्टेटमेंट केलं, आव्हान केलं, जर या पवित्र भूमीमध्ये, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये तो खासदार जर आला तर आम्ही त्यांना सोडणार नाही, अशी भूमिका महाराष्ट्राच्या प्रत्येक मराठी माणसांनी घेतली. पण काल परवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय केलं, असं सांगितलं की जर हे दुबे जे खासदार आहेत भाजपचे जर महाराष्ट्रामध्ये आलं तर आम्ही त्यांचं स्वागत करू आणि आम्ही पोलीस प्रोटेक्शन देऊ. म्हणजे गरीबाला पोलीस प्रोटेक्शन नाही, पण जो माणूस महाराष्ट्राच्या मराठी धर्माच्या विरोधात त्या ठिकाणी बोलतो त्या व्यक्तीला तुम्ही जर प्रोटेक्शन देत असता तर कदाचित एक संदेश हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला असं मला वाटतं शशिकांत साहेब, की त्यांना महाराष्ट्रात खूप काय काळ राहायचं नाही, त्यांना दिल्लीला जायचंय. म्हणून दिल्ली असल्यावर प्रत्येक खासदाराची कुठेतरी त्या ठिकाणी खबरदारी त्या ठिकाणी ते घेत आहेत. म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये काय ना काहीतरी बदल होईल असं कुठेतरी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि हे जे कोणी गोय गेलेत त्यांना जाऊ द्या, काही फरक पडत नाही. अहो कदाचित अशा काही दिवसांमध्ये नाही तर महिन्यांमध्ये असा एक निर्णय हा सुप्रीम कोर्टाकडनं घेतला जातो की घड्याळ पवार साहेबांना देऊन टाकलं जाईल आणि धनुष्यबाण हा तुम्हाला त्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांना दिला जाईल. मग हे जे लोक पळून गेलेत, निष्ठेला सोडून गेलेत, त्यांना दोन पर्याय समोर राहील. काय ते पर्याय? एक, भाजपमध्ये मध्ये विलीन व्हायचं आणि दुसरा पर्याय असा राहणार की त्यांच्या सीटवर परत एकदा इलेक्शन लागणार. म्हणजे तीन महिन्यामध्ये शंभर ठिकाणी कदाचित इलेक्शन लागू शकतं, नाहीतर त्या आमदारांना, त्या नेत्यांना भाजपमध्ये प्रवेश करावा लागेल. अशी परिस्थिती पुढच्या तीन महिन्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के त्या ठिकाणी येऊ शकते. अशी ती आज हे राजकारण चालू आहे, अशा पद्धतीचे राजकारण आहे. त्यामुळे कार्यकर्ते म्हणून तुम्ही अजिबात काळजी करू नका, लोक आपल्या बरोबर आहेत. फक्त संघर्षाची लढाई त्या ठिकाणी आपण सर्वांनी ही ठेवली पाहिजे. त्याच्याच बरोबर आता बरेच हे भाजपचे लोक म्हणतात की हिंदुत्वाबद्दल बोललं जातं, आज जर आपण बघितलं, भाजप काय करतंय, भगव्याला पुढं करतंय आणि भगव्याला पुढं करून काय केलं जातं तर हिंदू मुस्लिम केलं जातं, तिथं ओबीसी मराठा केलं जातं, तिथं समाजा समाजामध्ये तेढ निर्माण केला जातो. कशासाठी? फक्त भाजपला फायदा व्हायला त्याच्यासाठी. अहो, हिंदू संस्कृती आम्ही सुद्धा पाळतो, आम्ही सुद्धा जपतो. आमची संस्कृती हजारो वर्षापूर्वीपासूनची आहे, पण भाजपचे हिंदुत्व पन्नास साठ वर्षापूर्वीच आहे. आणि आमच्या संस्कृतीने आम्हाला काय शिकवले तर संतांचे विचार दिलेले आहेत. बंधुभाव, एकता, समानता ही आम्हाला त्या ठिकाणी शिकवलेली आहे आणि त्याच पद्धतीने याच्या पुढे आम्ही सर्वजण काम करतो. आणि भाजपला आमचा प्रश्न आहे, आज या महाराष्ट्रामध्ये आठ शेतकरी आत्महत्या करतायत, त्यातले किती हिंदू आहेत? हिंदू शेतकरी सुद्धा आत्महत्या करतायत. आमचे जे युवा आहेत आज बेरोजगार आहेत, त्यात अनेक हिंदू युवा आहेत जे बेरोजगार आहेत. आमच्या माता भगिनी आज ज्या सुरक्षित वाटत नाहीत त्यांना, हिंदू महिला आहेत. त्याच्याचबरोबर आमचे विद्यार्थी जे कुठेतरी चांगल्या शाळेत त्यांना संधी मिळावी नाही तर आपल्या शाळा चांगल्या व्हाव्यात यासाठी प्रयत्न करतात, त्याच्यामध्ये सुद्धा हिंदू मुलं आहेत. मग तुम्ही एका बाजूला हिंदुत्वाचं राजकारण करता, समाजा समाजामध्ये वाद निर्माण करता, पण आज हे जे सामान्य लोक आहेत, जे हिंदू आहेत, जे आज अडचणीत आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही बोलणार आहात का, असा प्रश्न या ठिकाणी या व्यासपीठावरनं आम्ही सर्वजण तिथं करतो. त्यामुळे हे जे काय राजकारण हिंदुत्वाचं त्यांच्याकडनं केलं जातं, त्यांना फक्त एकच उत्तर करा की आम्ही आमची संस्कृती जी हिंदू संस्कृती हजारो वर्षापूर्वीची आहे आणि आम्ही कोणाच्या विचाराने चालतो, तर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि संतांच्या विचाराने तिथं चालतो. त्यामुळे सगळ्यांना विश्वासात घेऊन येत्या पुढे येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना काम करावं लागेल. आणि भाजप ज्या पद्धतीने द्वेष या समाजामध्ये, या महाराष्ट्रामध्ये तिथं पेरते, त्याला विरोध करून एकी आपण सर्वांनी ठेवली पाहिजे, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. शशिकांत शिंदे साहेब या महाराष्ट्रामध्ये फिरणार आहेत, लोकां लोकांपर्यंत पोहोचणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये शशिकांत शिंदे साहेब जेव्हा जातील, या भागाची जबाबदारी आपल्या सर्वांना आपल्या खांद्यावर तिथं घ्यावी लागेल आणि तुम्ही ती घ्याल. आणि येणारं प्रत्येक इलेक्शन हे आपल्या सर्वांसाठी महत्वाचं आहे. आणि जर खऱ्या अर्थाने विचाराबरोबर आपल्या सर्वांना राहायचं असेल आणि आपल्या विचाराला ताकद द्यायची असेल, येणाऱ्या प्रत्येक इलेक्शनमध्ये आपला उमेदवार, आपल्या विचाराचा उमेदवार हा शंभर टक्के तिथं निवडून आला पाहिजे. यासाठी आपल्या सर्वांनाच प्रयत्न करावे लागतील आणि ते तुम्ही कराल. आणि या भागामध्ये असणारा प्रत्येक जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरपालिका सदस्य हा आपल्याच विचाराचा निवडून येईल असा विश्वास या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.